नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्हाला ना मी आज एक हिरवी मिरची आणि भाकरी कशी करायची ती दाखवणार आहे. तर आता बघा, इथं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यात मीठ टाकलंय. कोण कोण मीठ वापरतं आणि कोण कोण मीठ वापरत नाही. तर ह्याच्यात मीठ टाकलंय आणि आपण हे चांगलं मळून घ्यायचं. हे बघा, असं असं मळून घ्यायचे पूर्ण व्यवस्थित. चांगलं मळून घेतलं तर तुमची भाकरी व्यवस्थित तुम्हाला थापता येते. आता आपण गॅस पण फुल करू, कारण भाकरी थापेपर्यंत गॅस आपण ते तवा आपला तापतोय. आता हे बघा, इथं थोडंसं पीठ टाकायचं आणि आपण असं थापून घ्यायचं भाकरी. ती भाकरी झाली बघा. आता आपण तव्यावरती टाकू. आणि तुम्हाला खरपूस पाहिजे असेल तर तुम्ही बारीक गॅसवर भाजायची, आणि खरपूस तुम्हाला नसेल पाहिजे, मऊ पाहिजे असेल एकदम, तर तुम्ही फुल गॅसवर भाकरी भाजली तरी चालते. आता पाणी लावल्यानंतर थोड्या वेळ आपण थांबायचे 1 मिनिट, आणि त्याच्यानंतर भाकरी उलटायची. पण मळून घेताना तुम्ही पीठ तेवढं चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे तुमची भाकरी व्यवस्थित तुम्हाला एकसारखी येते. आता हे बघा, गॅस आपण हे बघा, भाकरी पाठीमागच्या बाजूने चांगली भाजून घ्यायची अशी, आणि त्याच्यानंतर आपण तव्यात भाजू शकतो किंवा गॅसवर पण भाजू शकतो. आणि तुम्हाला जर कडक पाहिजे असेल कुरकुरीत तर बारीक गॅसवरती भाजायची, म्हणजे त्याचा पापुडा पण असा कुरकुरीत होतोय. आता आपण ह्याच्यातच काय करू, मिरची करून घेऊ. तर तुम्हाला मी मिरची पण दाखवते.
कशी करायची ती. आता हे बघा, अशी भाजून घ्यायची भाकरी आणि मिरची पण आपल्याला भाजून घ्यायची. म्हणजे कशासाठी, तर मिरचीतला तिखटपणा कमी होतो मिरची भाजून घेतल्यानंतर. जर मिरची तिखट असेल तर मिरची आणि परत त्याच्यासोबत लसूण भाजून घ्यायचा आणि नंतर बारीक करून घ्यायचा. तर हे भाजून घेतल्यानंतर आपण ह्याच्यासोबत असं लसूण पण थोडासा भाजून घ्यायचा त्याच्याबरोबर. आणि ह्याच्यात आपण शेंगदाणे पण टाकणार आहे. तर आता हे बारीक करून घ्यायचे आपल्याला आणि शेंगदाणे मोठे मोठे ठेवायचे. शेंगदाणे नंतर कुटायचे, म्हणजे खलबत्त्यात कुटायचे किंवा मिक्सरवरती थोडेसे फिरवून घ्यायचे. नुसते फक्त अर्धा सेकंदासाठी फिरवायचे, म्हणजे लई बारीक होणार नाही. बारीक झाले तर ते शेंगदाणे त्याच्यात चांगले लागणार नाही. म्हणजे आता हे बघा, ही मिरची ते आपण बारीक करून घेऊ आणि शेंगदाणे पण तोपर्यंत भाजते त्याच्यात. आता हे बघा, तेल टाकून घ्यायचे सुरुवातीला. परत त्याच्यानंतर आपण जी मिरची बारीक केली ती आपण त्याच्यात टाकायची. मिरची आणि लसूण. तुम्ही ह्याच्यात कोथिंबीर टाकू शकता किंवा जर तुम्हाला कढीपत्ता पाहिजे असेल तर तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता. आता ह्याच्यात आपण मीठ पण टाकू. आता हे बघा, असं मीठ टाकायचे. आणि थोडीशी मिरची भाजल्यानंतर मग त्याच्यात आपण कूट टाकायचं. म्हणजे हे मी मोठं कूट कुटलंय, हे बघा असं खलबत्त्यात कुटलंय आणि असं कुटून घेतलंय. म्हणजे तुम्हाला जास्त मिरची तिखट पण लागत नाही. जर तुम्हाला फक्त मिरची खायची असेल म्हणजे तेल ते टाकून तर तुम्ही टाकू शकताय. म्हणजे जर जास्त तिखट तुम्हाला पाहिजे असेल तर मग शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं तरी पण चालतंय. तर ही अशी चांगली भाजून घ्यायची मिरची. चांगली भाजल्यानंतर त्याच्यातलं ते पण कमी होते थोडासा तिखटपणा पण, आणि खायला पण तुम्हाला भाकरीसोबत किंवा तुम्ही दही मिरची आणि भाकरी पण खाऊ शकता.
आता हे बघा, त्याला जास्त वेळ पण नाही हे करायचं, कारण काय होतं जास्त वेळ तुम्ही हे केलं की करपते, हलवत राहायचं त्याला. हे बघा, अशा प्रकारे मिरची तयार झाली. तर कसा वाटला माझा व्हिडिओ तर नक्की सांगा, आवडलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका.